आज उपोषणकर्त्याचा सातवा दिवस आहे. या उपोषणकर्त्यांना कुठेतरी ऊर्जा मिळावी, शासन दरबारी आमची मागणी ही जावी. आम्ही कोणत्याही समाजाकरता आमचं ब्रीदच एक ठरवलं आहे, आमच्या हक्काच्या मागणीकरता, हक्काच्या आरक्षणकरता आम्ही मागणी करतोय. जे हैदराबाद गॅजेटमधून, जे कर्नाटक गॅ गॅजेट असन, शाहू महाराजाच्या साताऱ्याचं गॅजेट असन, बीडचं गॅजेट असन, याच्या माध्यमातून इतर समाजाला तुम्ही ज्यावेळेस जी आर काढून आरक्षण देण्याचा जी आर दिला, त्याच माध्यमातून आमची तर पूर्वी एकोणीसशे एकोणसत्तरपासून ती मागणी होती, परंतु त्या जर मागणीला त्यांनी जी आर दिला असेल तर आमच्यासुद्धा वंजारी समाज असेल, लमाण समाज असेल, धनगर समाज असेल, यांनासुद्धा एस टीमधून मागणी आमची आहे, एस टीमधून त्यांना आरक्षण मिळावं. आणि आम्ही आज या निमित्तानं सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, सन्माननीय अजितदादा असतील, शिंदेसाहेब असतील, यांच्यापर्यंत लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांच्यापर्यंत आमची मागणी गेली पाहिजे. म्हणून आम्ही हे उपोषणकर्त्याला परत जर आज काही जर प्रशासनाने केलं नाही तर उद्याच्याला एक दहा वाजता आम्ही थाटे वाडगाव या ठिकाणी कानिफनाथ मंदिरामध्ये एक व्यापक अशी एक कमिटी आणि मीटिंग या ठिकाणी बोलवलेली आहे. तुम्ही सर्व मीडियानी पाहिलं असेल, महिलांचा आक्रोश पाहिला असेल, सर्व कार्यकर्त्याचा आक्रोश पाहिला असेल की ते सुद्धा आज मुंबईपर्यंत, दिल्लीपर्यंत जायला तयार आहेत. आणि या ठिकाणी व्हिडिओ कॉलवरती उपोषणकर्ते सुद्धा बोलले, आमच्या जीवाचं काही जरी झालं तर आम्ही उपोषण सोडणार नाही. म्हणून आपणा सर्वांना हात जोडून एक विनंती आहे, मीडियाच्या माध्यमातून आपण जेवढा संपर्क करता येईल तेवढा संपर्क करताल आणि सकल वंजारी समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आपणाकडून व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भगवान, जय महाराष्ट्र.
समाजाला एस टीमधून आरक्षण देण्यासंदर्भात गेल्या सात दिवसापासून आमचे वंजारी बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्या संदर्भात माननीय प्रशासनाने आत्तापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाही. आज सातव्या दिवशी बोधेगाव इथे मुंडे साहेब चौकामध्ये रस्ता रोखाचं आयोजन समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मी यानिमित्त शासनाला विनंती करीन की आपण तातडीने कमिटी गठन करून वंजारी समाजाच्या आरक्षणासंदर्भात ठोस पावले उचलावेत, यासाठी आम्ही शासन आणि देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, पवार साहेब असतील यांना विनंती करतो. कारण ही खूप दिवसाची वंजारी समाजाची मागणी आहे एस टीमध्ये घेण्यामध्ये. आता आपण एका समाजाला हैदराबाद गॅजेटमधून ओबीसीमध्ये आरक्षण दिलं, आता हैदराबाद गॅजेटमधूनच वंजारी समाजाला एस टीमध्ये आरक्षण दिलं पाहिजे, ही रास्त मागणी. एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय असा झाला नाही पाहिजे. तुम्ही आम्ही कोणाला काय देतो, तुम्ही देता त्याबद्दल आमचा विरोध नाही, पण निश्चित आमच्या समाजाला एस टीमध्ये घेतलं पाहिजे, समाजासाठी महामंडळाची स्थापना झाली पाहिजे, अशी ही मागणी आमचे तीन युवक परमेश्वर जवरे असतील, परमेश्वर केदार असतील, युवराज जवरे असतील, अभिजित गीते असतील, हे गेले सात दिवसापासून उपोषणाला बसलेत. तरी मी शासनाला विनंती करतो की तातडीने आपण याच्यावर निर्णय घ्यावा.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.